अय पुरी, अय तनू, अगं ते फुलं नको तोडू, ते देवाला लागत राहते ना. फुलं नको तोडू, इकडे खेळा. माऊली इकडे खेळा ना गपचूप, इकडे खेळा. हा ते कांदे काय इथं टाकून ठेवले का नो?
एकदा बोल.
नीट खेळा, भांडण नका करू, भांडण करू. तनू फुलं नको तोडू, तिला सांग फुलं तोडू नको म्हणा, नाही तर मम्मी गागला. काय रे आज लय निवांत?
हा मग ऊन झालं, बसलो सावलीला.
हा हा, ऊनच लय झालंय बा.
हो ना.
राहुल आला पाय.
आले का?
काय एवढं उन्हाचं फिरू राहिलाय?
काय करू राहिले तुम्ही?
काय नाही बसले, हे पोरं फुलं तोडीत होते.
ते एकाचा फोन आला.
हा.
कांदे 2500 रुपये क्विंटल कांदे झाले.
2500 रुपये क्विंटल?
हा, मग तुमच्या आहे ना म्हणून सांगायला आलो.
हा आहे ना,
असेल तर मग इकून टाका.
अरे हा लगेच लगेच.
मग
हा लय भारी गोष्ट सांगितली. शीतल लवकर ये, लवकर ये. अगं कांदे 2500 रुपये क्विंटल झालाय.
हा.
हा मग चाल ना पटकन, ते tractor मध्ये लगेच नेऊन टाकू ना मार्केटला कांदा.
अहो पण अजून भाव वाढेल, थांबा.
अगं काय ते वाढल, उद्या जर कमी झाला मग काय करायचं?
नाही ना, वाढल, कमी कस का होईल?
अरे तू ते कोणी पाहिले उद्याची गोष्ट, तू चाल पटकन.
हो वाढेल ना भाव.
अरे अरे पाऊस सांगेल उद्या वाढलं म्हणजे हाय ते सोडून जाऊ दे.
हा तेच ना.
आणि मग ते कुठे ते चाळी माही टाकेल ना.
हा मग तेवढं एखादा ट्रॅक्टर त्या लगेच माऊलीला सांगत हो, तो नील मार्केटला.
तुम्हाला दमच नाही बाई.
नाही नाही दम का चालाय माऊली भाऊ, ट्रॅक्टरला टारली जोडा बरं पटक्यान.
ट्रॅक्टर लवकर काढला असता.
तू नाही अय
चला चला जोडून.
माहिती का?
माऊली, मी काय आणतो, ती टारली इकडे घे.
टाकली अले जाडी ती.
हा इकडे घे अशी, त्याला काय होत नाही. एवढी जड आहे का? जर
काय झालं?
हा इथं जोडा पटक्यान. तू एक काम कर, पहिले पाठी भरून कांदे आण, याच्यामध्ये टाक बरं.
ए मी काय म्हणतो ऐका ना बर का, माणसं येतात पटापटा भरून घ्या, परत गेले ना तुम्हाला जीव काढीत बसावं लागेल.
हा हा तेच ना, तेच ना. उद्या जर भाव कमी झाला मग काय करणार आहे? तनू मी काय म्हणतो, माऊली संग जाशील का गावामध्ये मार्केटला?
जा पाटी आणा, चला
हा
पाटी आणा भरू लागा जा. करे चला जा, जा.
लवकर ये ग. कांदे खराब होऊन जाण्यापेक्षा आहे ना नेऊन टाकलेले बरे.
अरे तुम्ही मदत करा ना, तुम्ही काय पाहता रे, बसायला आले का रे तुम्ही?
थोडी मदत करू लागा.
मदत करू लागाल चला ना, उठा.
चाल तनू आण. तनू कधी एक पाटी, तनू का एक पाटी दे. बस बस बस, बंद कर बंद कर.
तिकडं वटी ट्रॅक्टर तिला लावणार गाजापाशी एवढं वाहत्या का कुठं?
हे बघा ना, नीट करा ना.
अरे ती व्यवस्थित ठेव, ते तोडू नको बर का. हा चला लवकर तनू,
आणले कांदे आणले.
उपनंद भरा.
चला लवकर. तनूबाईने एवढीच आणली का? छोटी मोठी पाटी घ्यायची. चला असं अजून एक पाटी आण, वय लवकर. चांगलं बरं बरं का.
चांगला आहे एकदम माल, शेलचा माल भरेल इकडं.
आवर पटकन, चल तनू ये लवकर पटकन बाहेर.
डिझेलला न्यायला आणायला तर परवडलं पाहिजे तुम्हाला.
हा तेच ना. आणि माऊली येता नाही ना पेट्रोल पंपावर ट्रॅक्टर घेऊन जाय आणि पेट्रोल टाकून आण बरं का.
फुल करून आण, आजचे कांदे व्हायचे आता.
तुम्ही येणार आहे?
नाही नाही मी नाही येत, तनू आणि तुझा आम्ही तवर कांदा निवडून ठेवितो चांगला.
चला चलो बस चला याच्यापाशी. आणि मी काय म्हणतो ऐक इकडे, अरे तुला ना पावत्या भेटतात आहे, पावत्या नीट घेऊन यायच्या.
तनू, तू तिथं नको बसू, पाठीमागे बस ट्रॉलीत.
ये ये ये. ट्रॉलीत बस. याला हे दाबून धर दादा, पॅक धर धर दाबून. हे दाबून धर.
चालू होतो का नाही आजचे दिवस?
होईल होईल हं.
ते मार्केट बंद होऊन जायचं नाही तर. जाऊ द्या, जाऊ द्या, बाय बाय करा.
नीट पण ये बरं का तेवढ्या.
व्यवस्थित जा, व्यवस्थित. पुढं पाय पुढं, व्यवस्थित नाही कल्टी का बर का, बंद पाडू नको ट्रॅक्टर, जाऊ दे.